जिल्ह्याचे नव्हे तर राज्याचे लक्ष लागून राहिलेलं आहे chandgad vidhansabha मतदारसंघाकडे, कारण सर्वात जास्त उमेदवार chandgad vidhansabha मतदारसंघात आणि त्यातील प्रमुख 5 उमेदवार ते देखील तुल्यबळ. लढत ही गेल्या 15 दिवसापासून आपण पाहतोय, प्रचार यंत्रणा, पदयात्रा आणि या विराट सभा. आणि आपण आज अशा व्यक्तीला भेटणार आहोत ज्याला chandgad vidhansabha मतदारसंघाचा पूर्ण अनुभव आहे, राजकीय, सामाजिक, भौगोलिक या सर्वांचा अनुभव आहे, ते म्हणजे गणेश फाटक. गणेश फाटक आहेत आपल्यासोबत. गेले 8-10 दिवस आपण पाहतोय या chandgad vidhansabha मतदारसंघामध्ये प्रचार असतील, आरोप प्रत्यारोप असतील, एकंदरीत राजकीय वातावरण ढवळून निघाले. काय वाटते हो एकंदरीत chandgad आमदार कशा पद्धतीने लोक निवडतील?
निश्चितच chandgad तालुक्यामध्येच वातावरण ढवळून निघालेलं आहे. तुल्यबळ हे आहेत, उमेदवार आहेत. मात्र परवाच्या पवार साहेबांच्या सभेमुळे एक वातावरणामध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे आणि नंदाताई बाभुळकर यांचा वाढता पाठिंबा त्या सभेपासून एक परिवर्तनाची लाटेला खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. नंदाताईंचा विजय निश्चित आहे जवळजवळ.
फक्त शरद पवार साहेबांची सभा झाली म्हणून परिवर्तन होतंय की परिवर्तन चंदगडकरांना करायचं आहे?
कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांचं ह्या पण निवडणुकीमध्ये खरं योगदान आहे. लोकांचा त्यांच्यावर असलेला विश्वास आणि त्यांनी केलेलं काम ह्या जोरावर ही निवडणूक लढवत आहेत. आणि लोकांचं gadhinglaj तालुक्यामधलं बाबासाहेबांचं जर प्रेम बघितलं तर निश्चितच त्यांच्या पुढे दुसरा कुठलाही पर्याय बाबासाहेब कुपेकर सोडून कुठला त्यांच्या ह्याच्यामध्ये नाही.
चंदगडचा पण बाबांनी विकास केला, चंदगडला पण तसंच बाबांचं प्रेम आहे.
हो, खरंच chandgad तालुक्यानं कधी असा विकास पाहिला नव्हता, तो बाबासाहेबांनी केला.
विकासावरून बोलतो मी तुम्हाला. आता सभा झाल्या, विराट सभा झाल्या, पदयात्रा झाल्या, आम्ही काही मुलाखती घेतल्या, पण मुलाखतीतून असं जाणवलं की गेल्या 5 वर्षामध्ये विकासच झाला नाही. पण विरोधी आमदार सांगतात की 16 कोटीचा विकास झाला. खरं कोण बोलतंय?
काय 1600 कोटीचं बोलावं तुम्हाला साहेब. विकास करत असताना चारी बाजूचा विचार करून विकास केला पाहिजे आणि मग तो लोकांना विकास दिसतो. ह्यांचा विकास दिसतच नाही. रस्त्याची परिस्थिती पाहिली तर दैनंदिन, आणि रस्ते आणि गटारी ह्याच्या पलीकडे त्यांनी कोणता विकास केला नाही. त्यांच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये बघा, रस्ता आणि गटर, रस्ता गटर. मतदारसंघ हा विखुरलेला आहे, नुसता रस्ते गटाराने होत नाही. रस्ते तर असे दयनीय अवस्था आहे. मात्र जी आरोग्याची व्यवस्था पाहिजे, शिक्षणाच्या सुविधा पाहिजे, औद्योगिक वसाहतीमध्ये कारखाने आले पाहिजे, हे कुठंच नाही. 5 वर्षात त्याचं नाव गाव काही नाही. त्यामुळे हा विकास लोकांना 1600 कोटी ते म्हणतात मी रस्ते केले, रस्ते तर दिसत नाहीत.
1600 कोटीचं काय? बर बर, 1600 कोटी गेले कुठे?
मग नेमका विकास आणि त्या हा तेच मग लोक विचारायला लागलेत ना. मग 1600 कोटी हे त्यांचे जे कमिशन मध्येच गेले, टक्केवारीमध्येच गेलेत.
तुम्हाला काय वाटतं, 1600 कोटी गेले कुठे? बर
आज शासनाची तुम्हाला काय परिस्थिती आहे माहिती आहे, मंत्रालयात आज काय चालतंय तुम्हाला माहिती आहे. फक्त विकासाचे आकडे फुगवून दाखवले जातात.
बर
आकडे दिसले म्हणजे विकास दिसत नाही साहेब, तो प्रात्यक्षिक व्हायला पाहिजे, ते झालेला नाही.
बर, काल सभा या नेसरीच्या या मैदानावर झाली, तर काय वाटतंय आपल्याला? काल अजितदादांनी सुद्धा शब्द दिलाय, दुप्पट निधी देतो,
अजितदादांनी दिला ना निधी मागचा, त्याचं काय झालं? आणि इथून पुढे दुप्पट देऊन आणि काय होणार आहे? त्यामुळे त्यांच्या दुप्पट तिप्पटला काही अर्थ नाही. ते कितीही सांगू दे, त्याच्याकडे आता लोक नाही, त्यांचं आता लक्ष नाही.
नाही.
नाही,
मला सांगा, प्रामुख्याने असे कुठले मुद्दे गाजले chandgad vidhansabha मतदारसंघात?
chandgad vidhansabha मतदारसंघामध्ये जो महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे आरोग्याची सुविधा. दुसरा मुद्दा तो जो आहे तो शैक्षणिक सुविधा. हे दोन मुद्दे आणि रोजगार तर दैनंदिन अवस्था आहे की आज आपली मुलं तुम्हाला माहिती आहेत साहेब, तुम्ही फिरताय बघताय, आज मुलं हॉटेलमध्ये जात आहेत, त्यांच्याकडे पर्याय नाही. शिक्षण पुढचं घ्यायचं तरी खर्च आहे, शिक्षणाची व्यवस्था नसल्यामुळे बाहेरगावचं शिक्षण परवडत नाही साहेब आता. आणि शिक्षण घेऊन पण आता नोकऱ्या कुठं आहेत?
म्हणजे एकंदरीत रस्ते गटर्स नको आहे, शाश्वत विकास पाहिजे.
शाश्वत विकास पाहिजे.
बरं, आणखी एक गोष्ट तुम्हाला मला सांगतो, तुम्हाला गद्दारीचा विषय काही ठिकाणी निघाला, काय वाटतंय नेमकं काय? त्यांनी म्हणतात की आम्ही विकास कामासाठी जनतेसाठी गेलं.
निश्चितच साहेब, हा महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या हृदयातला विषय तुम्ही आज बोलला. गद्दारी म्हणजे तुम्हाला माहिती असेल महाराष्ट्रामध्ये काय चाललंय. जे लोक आज इकडं पवार साहेबांनी ज्यांना मोठं केलं ते लोक विकासासाठी म्हणून तिकडं गेले, जनतेला कळालं ते तिकडं का गेले. मग त्यामुळे जी गद्दारी झाली ती महाराष्ट्राला नाही पटली साहेब. आज राजकारण कुठेही जाऊ दे,
बरं, तुमच्या म्हणण्यानुसार ही गद्दारी आहे, तर ही गद्दारी कशाबद्दल, कारण काय असू शकतं?
कुठंतरी आपल्याला संरक्षण मिळावं ह्याच्यासाठी आणि आपला वैयक्तिक विकास कुठेतरी व्हावा, आपण कुठेतरी मोठं व्हावं ह्याच्यासाठी केलेलं.
म्हणजे वैयक्तिक विकासासाठी गद्दारी केली,
हो, वैयक्तिक विकासासाठी, लोकांसाठी कुठल्याही नेत्यानं हे पक्ष फोडाफोडी सोडून गेलेले नाहीत, हे स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःसाठी आणि फक्त स्वतःसाठी गेलेले आहेत.
तेच स्वार्थासाठी राजेश पाटलांनी गद्दारी केली असं म्हणायचं तुम्हाला?
हो, त्यांचे पण लोक बोलत होते साहेब, साहेबांना सोडून जाऊ नका. जनतेला माहिती आहे ऐन वेळेला तिकीट कसं दिलं, पवार साहेबांनी यांच्यावर कसा विश्वास टाकला, त्या विश्वासाला तडा दिल्यामुळे लोकांना नाही पटलं ना, त्यांच्या सुद्धा लोकांना पटलं नाही. ते सांगत होते साहेब पवार साहेबांना सोडू नका, जाऊ नका. आज ओबीसी वर्ग त्यांच्यापासून दुरावला गेला. आज जो काय जो लोकांचा जो त्यांच्याबद्दलचा जो हे आहे राग, तो राग आता मतदान पेटीत दिसेल.
विधानसभेची निवडणूक चंदगडकरांसाठी खूप महत्वाची आहे, कारण आता निवडलेला नेता भविष्यात चंदगडचं राजकारण, समाजकारण सर्वच काही बदलून टाकणार आहे. काय सांगताय या निवडणुकीच्या अनुषंगाने चंदगडच्या जनतेला?
निश्चितच हा अतिशय चांगला प्रश्न तुम्ही मला विचारलात, कारण ह्याला एक वैचारिक लेवलचं एक व्हिजन असलेलं नेतृत्व लागतं विधानसभेमध्ये. आताच्या सभेमधनं कोणीतरी बोललं परवा की आताचे जे आमदार आहेत विद्यमान ते 7च मिनिटं बोलले आणि प्रश्न मांडले, असं नाही होत. आज विधानसभा म्हणजे एक पवित्र ठिकाण आहे, त्याच ठिकाणी आपले विषय मार्गी लागतात, तेन तेन कुठं लागत नाहीत. सभा भाषणामध्ये बोललं तर लागत नाही. त्या विधानसभेमध्ये जर आपले प्रश्न मांडायचे असेल तर एक सुशिक्षित, विचारवंत आणि एक व्हिजन असलेला नेता त्या विधानसभेत पाठवायचा आहे. नुसतं सांस्कृतिक किंवा इतर गोष्टीतून होत नाही ते काम. जे तुम्ही म्हणताय शाश्वत विकास करायचा असेल तर ते त्या विधानसभेतून करून आणण्याचं नेतृत्व ज्याच्या अंगी सर्व गुण संपन्न आहे असं नेतृत्व पाठवायला पाहिजे आणि ते निश्चितच नंदाताईंच्यामध्ये ते गुण आहेत.
निर्णायक लढाई आहे चंदगडकरांसाठी. विधानसभेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे आणि या निवडणुकीमध्ये एक अभ्यासू व्यक्तिमत्व, एक धाडसी नेतृत्व, चंदगडकरांचे प्रश्न विधानसभेत उपस्थित करून ते मार्गी लावणारा नेता किंवा आपला लोकप्रतिनिधी असावा. या अनुषंगाने नंदाताईच योग्य आहेत आणि नंदाताईंना निवडून द्या असं आव्हान गणेश फाटक यांनी लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून एक्सक्लुझिव्ह मुलाखतीच्या दरम्यान केलेलं आहे. gadhinglaj हून live today marathi साठी नितीन मोरे.